नाही ना, ना। <laughs> <तो> ना। <laughs> ना। रेल्वे रेल्वेचा रेल्वे विषय बघितला ना काका आता पंच पूल असेल तो मधला गेट बंद करण्याचा पूल असेल अनेक असे रेल्वेचे विषय आहेत प्रशासनाला कुठेही ते विश्वासात घेऊन करायला आणि हे अचानक त्यांच्या अंगलटी आलं की प्रशासनावर ढकलतात बलोज आम्ही सांगितलं रेल्वे जबाबदारी होती ती पाच वर्षी पंचलनगरचा हे आपला माधवगर पूल पाडायची आता लगेच गरज नव्हती दुसरा पूल पर्याय झाला नंतर तू पूल पाडला असता तरी चालला असतं काही त्याचा विचार केला नाही परत रेल्वे ट्रेनिंग पण सांगितलं की काय तुम्हाला जिल्ह्यामध्ये रेल्वेला कुठं गेट बंद करायचंय कुठं काय करायचंय कुठं काय करायचंय तर याच्या अगोदर डायरेक्ट आदेश करण्यापेक्षा ता ताबडतोब आम्हालाही पहिलं कळवत जावा म्हणजे आम्ही ते ठरवू काय करायचं कसं करायचं त्या पद्धतीने पण डायरेक्ट हे बंद ते बंद ते बंद म्हणजे हुकुमशाही चालणार नाही तुम्हाला काय करायचं असेल तर आम्हाला विचारून प्रशासनाला विचारून

काही दिवसापूर्वी काही दिवसापूर्वी एक रेल्वेच पत्र मिळालं नाही मिळालं जो रेल्वेचा भरून जाणारा ब्रिज कृपा मशी प्रिज हा जीर्ण झालेला आहे आणि तो हेवी व्हेकल साठी बंद करावा असे त्यांच्या आदेशाले ॲक्च्युली आम्ही त्यांना हे प्रश्न केला की ह्या ब्रिज बांधला कधी त्याचा कालावधी किती होता मग कालावधी संपायच्या वेळीच आपण इन्स्पेक्शन केलं का अगोदर आठ दहा वर्ष अगोदर किंवा पाच सहा वर्षा अगोदर इन्स्पेक्शन केलं असतं तर आता ब्रिज कमी झाला असता किंवा काय पर्याय निघाला असता पण रेल्वेनी हुकूमशाही थोडीशी केली त्यामध्ये की आदेश देऊन टाकले की बंद करा मग त्यांची जिम्मेदारी त्यांनी दडकून टाकायचा त्यांनी प्रयत्न केला पण आम्ही रेल्वे मंत्र्यांना हे बोललो की हे अगोदर व्हायला पाहिजे हे का नाही झालं ह्यासाठी जबाबदारी निश्चित करा हे का केलं नाही लवकर ह्याच्या अगोदर काय केलं नाही असं मी दानवे काका आणि आम्ही बोललो त्यामुळे त्याची ही चूक हे ह्याचे निश्चित करायचं मग पुढच्या पोस्टीच्या त्यानंतर आपल्याला आम्ही त्यांना हे सांगितलं की त्यांचं मत असे पूल दुरुस्त केला तरी पाच सात वर्षात अंदाज आहे पण आम्हाला पूल दुरुस्त असा करून पाहिजे की जेणेकरून जे रेग्युलर आता हेवी व्हेकल आणि लाईट वेगल जातात तसाच ब्रिज आम्हाला दुरुस्त करून पाहिजे असं त्यांना आम्ही सांगितलेलं आहे त्यासाठी काय करता येईल ते तुम्ही करा डिझाईन करा तज्ज्ञांना बोलवा तज्ञांक म्हणून त्याचं सगळं व्यवस्थित करून घ्या त्याची इस्टिमेट कॉस्ट करा आणि हा ब्रिज रिपेअर करा पण रिपेअर केल्यानंतर आमची हेवी रोड गेली पाहिजे ज्यावेळी रिपेअर होईल आणि ज्यावेळी तुम्हाला ज्या खरच्या स्लॅबला तुम्हाला काय रिपेअर करायचं असेल आणि त्यावेळी काही दिवस एक चार पाच दिवस तुम्हाला हेवी व्हेकल्स जर तुम्हाला थांबून डायवर्स करायचं असेल तर तेवढे कलेक्टर साहेबांनी परवानगी दिली की आम्ही ते डायवर्स करू आणि चार पाच दिवसात तुम्हाला आम्ही करावेत पण वर्षानुवर्षी चार चार वर्ष पाच पाच वर्ष एक हेवी व्हेकल्स डायवर्स करणं हे उचित नाही आहे त्यानंतर जो पर्याय असतात जे रस्ते आपल्याला डायव्हर्स करायचे ते रस्ते खूप छोटे रस्ते आणि हेवी व्हेकल जर त्यामुळे जात असेल किंवा खड्डे असतील किंवा छोटे रस्ते असतील तर त्यामुळे आपल्याला व्हेकल नेता येणार नाही तर ते व्हेकल ते रस्ते आपल्याला ब्रॉड करणं आणि ते दुरुस्त करणं ह्यासाठी हे रेल्वेने आम्हाला पैसे द्यावे तर ते आम्हाला सुविधा ठरेल हे आम्ही त्यांना मागणी केलेली आहे आता नवीन पूल हा सिक्स लेन असावा आता त्यांनी एस्टिमेट केले म्हणजे ते काय करतात ते त्यांना समजत नाही आपल्याला विचार कधी घेत नाही पण त्यामुळे तिने आता जे इस्टिमेट केले त्यांनी ते फक्त टू लेनचे केले आता टू लेनचा जो आहे तो रोड तेवढाच केलेला आहे पण आता तिकडून सिक्स लेन येणार आहे तिकडून सिक्स लेन जाणार सांगलीकडून जाणार आहे तर आम्हाला हा फुल सिक्स लेन असला पाहिजे त्या त्यांना इस्पिट ताबडतोब करा ते इस्मिट ताबडतोब पाठवा हे आम्ही त्यांना सांगितलेलं आहे त्या सर्व गोष्टी आम्ही रेल्वे मंत्र्यांच्यावर आता बोललो राज्यमंत्र्यांच्या बोललो आमची मंगवारी काकाची आमची बैठक होणार आहे मुंबईत रेल्वे राज्यमंत्र्यांच्या बरोबर आणि तिथं जर समाधान नाही झालं किंवा तिने जर मागे नाही काढला तर आम्ही काका आम्ही ताबडतोब दिले जाऊ आणि कॅबिनेट मंत्री समोर आम्ही बसू अश्विनी साहेबांच्यावर बसू आम्ही आणि त्याच्यावर हा निर्णय करून घेऊ तोपर्यंत लाईट व्हेकल आणि हेवी व्हेकल दोन्ही हे अपोलावरून चालू राहतील असं एक पालकमंत्री नेत्यांनी मी डिक्लेअर करतो वाहन त्यांचा प्रस्ताव काय रेल्वेचा कायम स्वरूप आणि ते असं म्हटलं की पहिला तिथे तुम्ही रिपेअर कर्पेअर केला पाहिजे रिपेअर करताना तुम्ही जड वाहन बघितलं रिपेअर केल्यानंतर देखील जडवाहन त्याच्यावरून जाणार नाही आणि ती रिपेअर केल्यानंतर ती एक पाच सहा वर्ष टिकेल म्हणजे एखादी त्यांची प्रपोजल असं आहे तुम्ही आत्तापासून एक पाच सहा वर्ष तिथून जडवाहन बंद करा जेणेकरून नवीन पूल बांधेपर्यंत असं त्यांचे प्रपोजल होतं आम्ही त्यामध्ये असं ट्विट केलं कारण शेवटी आम्ही पण त्यांची अडचणी काय आहे समजलं मी असं म्हटलं तुम्ही रिपेरिंग करणार असाल तुम्ही रिपेरिंग असं करा की सध्या पण हे व्हेकल्स आहे

ही जबाबदारी त्या रेल्वेची आहे दरवर्षी जरी इन्स्पेक्शन असलं तर आता डबल लाईनिंगमुळं ते आता आप सांगतायत आपल्याला की ह्या पुलावरून या पुलाची पुला स्थिती स्ट्रक्चरल ऑडिटप्रमाणे योग्य नाही असं ते म्हणतात ते आपली जबाबदारी ढकलून या तिकडं पाठवायची जबाबदारी दिसते पण आम्ही सांगितलं ही जबाबदारी तुमची आहे एवढ्यासाठी आजची मिटिंग झाली पालकमंत्री महोदय आम्ही सुधीर दादा सगळे अधिकारी सगळे याची बैठक झाली याला काही सुचवलं रेल्वेचा ब्रिटिशकालीन कायद्यासारखं का का वागून चालणार नाही म्हणून ना आम्ही ना जरा सगळ्यांनी त्यांची झाडाझडती घेतली आणि अशा पद्धतीनं चालणार नाही म्हणून ना त्यांना ना ना सांगितलं तिथनच आम्ही राज्यमंत्री महोदयांशी बोललो आणि पुढच्या आठवड्यामध्ये आम्ही दोघांनाही भेटून तात्काळ डी पी आर सादर करून याला मान्यता घेण्याची काम आम्ही करू पण या सगळ्या प्रकरणामध्ये दोन शहरांना जोडणारा हा पूल असल्यामुळं आधीच या पुलामुळे अडचण आहे आम्ही सांगितलं लोकप्रतिनिधींना माणसं मारतील लोकांचे दहा रुपये एका स्टेजमुळे या पुलामुळे गेलेले आहेत अतिशय अडचणीची स्थिती आहे असा कारभार रेल्वेला आम्ही करून देणार नाही अशी भूमिका आम्ही सगळ्यांनी घेतली सगळ्या संघटनांनी कलेक्टर साहेबांच्याकडे पत्र दिलेले आहेत हे सगळं अडचणीचं होईल तर आम्ही याला टेक्नॉलॉजी वापरून ते काही ए बी कुलकर्णी असतील एम के पाटील असतील वॉचनचे काय असतील अशा सहकार्य करण्याच्या दृष्टिकोनातून एजन्सी पाठवून रेल्वे ही त्यांची अथॉरिटी आहे पण आपलं एक सजेशन त्यांना असावं म्हणून एक्सपर्ट काय करता येईल वडील पीडब्ल्यूडीच्या पुलाच्या बाबतीत पुला केलेला आहे पूल दगडी आहे ब्रिटिशकालीन पूल होता त्याला काय वापरून केलंय तसं इंजिनियरनी आम्हाला सांगितलं पण इंजिनियर एक्झिक्युटिव्ह इंजिनियर आणि त्यांनी अथॉरिटी वेगळी भाग बाजू आहे म्हणून आम्ही त्या जी एक्सपर्ट माणसं आहेत स्ट्रक्चरल मधली या मंडळींचे दोन दिवसामध्ये ओपिनियन घ्या ते आलेले सरोज म्हणून अधिकारी होते त्यांना त्यांच्यावर जायला सांगितलं मनमानी कारभार रेल्वेला करून देणार नाही असं सगळ्यांनी आणि त्यांना ठणकावून सांगितलेलं आहे त्यांनी करू शकणार नाही रेल्वे करायचं आहे याला अडचण अशी आहे मुलांना जाण्या येण्यासाठी जी मुलं शाळेला वस्तीवरची असतात त्यांना जायला यायला अडचण आहे मोटरसायकलवरून जातात ते पाणी उडतं शिस्तीत यावं लागतं तिथं ड्रेनेज व्यवस्था ते पंप काढल्याशिवाय पाणी जाणार नाही कारण भाग खाली आहे निसर्गाचा नियम आहे पाणी साठणार तिथं त्याची व्यवस्था यांनी केलेली नाही ती अडचण आहे आणि टर्न दिलेले आहेत त्याला नको तसे

मग तरी काहीतरी मार्ग झालाय पूल झालाय पूल झाल्यानंतर अधिक सोय आहे फायदा नाही दुसरा दुसऱ्या फायदा पण आहे शक्य पण काय म्हणते काय असे रेल्वेच्या बैठकीत आम्हाला पण बोलवून जावं नागरिक म्हणून अधिकार आहे राऊत मध्ये पंचावन्न छप्पन वर्ष झाली मॅडम पण असं आहे ते जबाबदारी दुर्घटना घडू नये म्हणून ते करतात काही त्याला सायंटिफिक कारण आहे पण याचा अर्थ असा नाही की ती उद्या पडतंय त्यांना आज आठवण आली तहान लागली निघणार आहे का माणसं मारतील म्हणून सांगितली इतक्या बाईट भाषेत ही जबाबदारी रेल्वेची आहे रेल्वेने ती बघावी कलेक्टरना पत्र दिलं म्हणजे चालत नाही आम्ही आज मध्ये घेतलं पालकमंत्री आम्ही सगळ्यांनी त्यांना टाकाव सांगितलेलं आहे चालणार नाही मनमानी अशी त्यामुळे रेल्वेच्या बाबतीमध्ये आम्ही राज्यमंत्री आणि कॅबिनेट मंत्र्यांना भेटून त्या सहा लाईन पुलाला मंजुरी घेतो बरेच वर्ष लागल दोन वर्ष लागतील तोपर्यंत लोकांना डिस्टर्ब होता कामा नाही करायची वाटली म्हणून गंमत पण करून घेणारी माणसाला आपण काय जनावरांची घडी बसलो का इथं त्यांनी पत्र दिलं लगेच बंद ती जबाबदारी त्यांची होती नाही बरोबर आहे बा पंचावन छप्पन वर्ष झाली आता सांगता काय ती पाच वर्ष आधी सांगायला पाहिजे होतं रेल्वे एक पत्र दिलं म्हणजे काय पूल पडला काय लगेच विशेष ड्रायव्हर कसं होईल ट्रॉफी कुठलं जय नाही बॉटलला एक माणसं दा। मारतील ना दोन शहरांना जोडणारा पूल आहे कलेक्टर साहेब त्यांना आठवड्यामध्ये राज्यमंत्र्यांशी आम्ही इथनं बोललो तिथनं आवरून कॅबिनेट मंत्र्यांना भेटणार आहे हा दोन लाईनचा फुलचा प्रस्ताव गेलेला आहे त्याच्याऐवजी सहा लाईनचा करा पुढच्या पन्नास वर्षासाठी तो पर्यंत याला चांगली टेक्नॉलॉजी वापरून हया पुलावरून हेवी ट्रॅफिक जाण्यासाठी जे करावं लागेल ते करायचंय त्याच्या पलीकडे आठ दिवसापेक्षा जास्त वेळ देता कामा नाही ही भूमिका घेतली आम्ही ते भविष्यात बघून सांगते की आम्ही काय केलं ते सांगतोय पुढचं तुम्ही विचारलं कशा प्रकारे विचारताय लोकसभेच्या तोंडावर टायमिंग काय म्हणून कलेक्टर साहेबांना सांगितलं बावीस ला घेतलं होतं साहेब म्हटलं आज घ्या <laughs> <laughs> तुम्हाला ही बटणीवर येणार नाही त्याला आकडीशिवाय मकडी वळत नाही <laughs> <laughs> <laughs>